केंद्र सरकारने सरकारी आणि निमसरकारी क्षेत्रासाठी दोन पेन्शनच्या योजना ज्या आहेत ते योजना आणलेल्या आहेत. जुन्या पेन्शनच्या जागेवर सर्वात पहिली जी योजना आणली गेली ती नॅशनल पेन्शन स्कीम आणि सध्या आत्ता नवीन आणलेली unified pensionscheme. तर NPS आणि UPS या पेन्शन संदर्भात केंद्र सरकारने आणलेल्या नवीन योजना आहेत आणि या दोन्हींपैकी कोणत्या योजनेचा स्वीकार केला तर कर्मचाऱ्यांना अधिक फायदेशीर राहील, NPS चांगली आहे की UPS चांगली आहे, तर याबद्दलची चर्चा जी आहे ती चर्चा आपल्याला एका गणिती उदाहरणाच्या आधारे जे आहे ते गणिती उदाहरणाच्या आधारे पाहायचं आहे. डॉक्टर आनंदवीर सिंग, उत्तर प्रदेश, की जे All Teachers Employer Welfare Association नावाची जी संघटना आहे या संघटनेचे राज्य सल्लागार आहेत. तर यांनी UPS आणि NPS या ज्या दोन्ही पेन्शन स्कीम आहेत या स्कीममध्ये नेमकी कोणती योजना कर्मचाऱ्यांसाठी अधिक फायद्याची आहे आणि या दोन्हींपैकी कोणती योजना ही कर्मचाऱ्यांनी स्वीकारली पाहिजे या संदर्भात एक उदाहरण देऊन, म्हणजे त्या उदाहरणामध्ये गणिती पद्धतीने हिशोब करून NPS चांगली आहे की UPS चांगली आहे याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. तर त्यांचंच जे उदाहरण आहे आनंदवीर सिंग यांचं, तेच उदाहरण लक्षात घेऊन आपण दोन्ही ज्या स्कीम आहेत UPS आणि NPS तर याचे फायदे तोटे जे आहे ते फायदे तोटे जाणून घेणार आहोत. उदाहरणासाठी आपण पकडणार आहोत की समजा केंद्र शासनामधला किंवा राज्य शासनामधला एक कर्मचारी आहे, त्याला 25 वर्ष त्याने सेवा केलेली आहे आणि 25 वर्षाच्या काळामध्ये सरासरी त्याला 80,000 रुपये पगार मिळालेला आहे. म्हणजे 25 वर्षाची सेवा आणि 25 वर्षामध्ये जो पगार आहे त्याची सरासरी 80,000 आहे. तर NPS जी स्कीम आहे त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांचा हिस्सा 10% असतो आणि सरकारचा हिस्सा 14% असतो. म्हणजे दोघं मिळून 24% जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्याच्यामध्ये दर महिन्याला जवळपास 19,200 रुपये जे आहेत ते NPS मध्ये जाणार आहे. म्हणजे दर महिन्याला 19,200 रुपये NPS मध्ये गेले तर 25 वर्षामध्ये किती जमा होणार, तर 57,60,000 रुपये हे जमा होणार आहे. म्हणजे 25 वर्षामध्ये एवढी रक्कम जमा होईल आणि या जमा झालेल्या रकमेवर सरकार PF वर 8.25% व्याज देतं. आपण हिशोबासाठी NPS वर 9% परतावा मिळाला किंवा NPS वर 9% व्याज मिळाला असं गृहीत धरून ही रक्कम जाते 2,16,86,998 रुपये. इतकी रक्कम जी आहे ती ज्या दिवशी आपण 25 वर्षाची सेवा पूर्ण करू एवढी रक्कम जमा होते. आता ही जी 2 कोटी 16 लाख ही जी रक्कम जमा झाली तर NPSच्या नियमानुसार निवृत्तीनंतर त्याच्यातली 60% रक्कम जी आहे ती आपल्याला परत भेटेल. म्हणजे 1,30,12,190 रुपये जे आहे 60% तुम्हाला परत भेटेल. आणि उरलेली जी 40% रक्कम आहे, हे उरलेली 40% रक्कम ही शेअर मार्केटमध्ये किंवा एखाद्या पेन्शन योजनेमध्ये किंवा विमा कंपनीमध्ये गुंतवली जाईल. आणि ही जी रक्कम गुंतवलेली असेल या रकमेवर साधारणतः 6% व्याज मिळेल असं गृहीत धरू. आणि या व्याजाच्या आधारावर म्हणजे जी 40% रक्कम गुंतवलेली आहे तिचं येणारं 6% व्याजाच्या आधारावर जवळजवळ NPS मध्ये 43,347 रुपये जे आहेत ते 347 रुपये हे पेन्शन म्हणून मिळेल. आणि उरलेली जी 40% रक्कम आहे ती कर्मचाऱ्याला नंतर परत मिळेल, ती तो मेल्यानंतर त्यांच्या वारसा जो आहे तो वारसाला मिळेल. तर साधारणतः NPS नावाची जी योजना आहे त्या योजनेमध्ये या प्रकारचे लाभ जे आहेत ते लाभ कर्मचाऱ्याला मिळतात. आता आपण पुढची जी योजना आहे UPS नावाची जी नव्याने आलेली आहे ही योजना आपण तेच उदाहरण कंटिन्यू करून लक्षात घेऊ. आता UPS मध्येही आपण सरासरी पगार 80,000 पकडला आहे, 25 वर्षाची सेवा पकडली आहे. मात्र या ठिकाणी कर्मचाऱ्यांचं योगदान सारखंच आहे. NPS मध्येही 10% आहे, UPS मध्येही 10% आहे. मात्र या ठिकाणी सरकारचं योगदान बदललेलं आहे, कारण NPS मध्ये 14% योगदान सरकारचं आहे. आता UPS ही जी नवी योजना आलेली आहे या योजनेमध्ये 18.5% पैसा हा सरकार टाकणार आहे. तर दर महिन्याला साधारणतः 80,000 पगार असलेल्या व्यक्तीला 22,800 रुपये हे त्याचे दर महिन्याला UPS चे जे अकाउंट आहे या UPSच्या अकाउंटमध्ये जमा होतील. 25 वर्षामध्ये साधारणतः 68,40,000 रुपये रक्कम जी आहे ती रक्कम जमा होईल. आणि मग या रकमेवर आपण जसं NPSचं 9% व्याज पकडलं, इथेही आपण 9% व्याज किंवा परतावा लक्षात घेऊन तर साधारणतः किती रक्कम जमा होईल, तर 2,57,53,292 रुपये जे आहे ते 292 रुपये ही या ठिकाणी जमा होईल. आता आता ही जी रक्कम आहे, जमा झालेली रक्कम, याच्यापैकी किती रक्कम परत मिळेल? तर जमा झालेल्या रकमेबद्दल UPS या स्कीममध्ये असं म्हटलेलं आहे की निवृत्ती वेतनानंतर 6 महिन्याची जी सेवा आहे त्या 6 महिन्याच्या एकूण पगाराच्या 10% रक्कम, 10% रक्कम म्हणजे 80,000 पगार आहे ना, तर 80,000चा 6 महिन्यामध्ये 4,80,000 पगार होतो. त्याच्या 10% म्हणजे 48,000 रुपये, 48,000 रुपये 6 महिन्याच्या सेवेसाठी. आणि अशी 25 वर्षाची म्हणजे 25 दुने 50, म्हणजे 25 वर्षाचे 6-6 महिने 50 होतात. मग 48,000 गुणिले 50, तर UPS ही जी स्कीम आहे या स्कीम मध्ये ज्या दिवशी व्यक्ती रिटायर होईल त्या रिटायर होणाऱ्या व्यक्तीला शासनाकडून 24 लाख पगार 24 लाख रुपये एक रकमी पैसा जो आहे तो मिळेल. आणि मूळ पगार म्हणजे शेवटचा जो पगार असतील, शेवटचे 12 महिन्याचे किंवा 10 महिन्याचे पगार असतील, त्यांच्या सरासरी 50% पेन्शन त्यांना मिळेल. म्हणजे 1 लाख पगार असेल तर 50,000 पेन्शन जी आहे ती 50,000 पेन्शन मिळेल. आता या ज्या दोन्ही योजना आहेत, या दोन्ही योजनांमध्ये फायदेशीर काय आहे? कारण कर्मचाऱ्यांना NPS मध्ये फायदा आहे का UPS मध्ये फायदा आहे, याचे जे फायदे तोटे आहेत ते आपल्याला या ठिकाणी जाणून घेणार आहेत. तर सर्वात पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की NPS ही जी पेन्शनची जी स्कीम आहे हिच्यामध्ये जवळपास जमा होणारा जो रक्कम आहे तो 2 कोटी 17 लाख एवढा पैसा जमा होणार आहे आणि 43,000 रुपये पेन्शन जे आहे ते पेन्शन भेटणार आहे. NPS मध्ये जमा होणारा रक्कम हा 2 कोटी 17 लाख आहे, 43,000 पेन्शन आहे, त्याच्यापैकी रिटायर झाल्यानंतर 60% परत भेटणार आहे. म्हणजे जवळपास 1,30,12,190 रुपये हे परत भेटणार आहेत. समजा हे जे परत भेटणारे पैसे आहेत या रिटायर कर्मचाऱ्याने जर FD मध्ये गुंतवले, बँकेमध्ये FD केली आणि त्यांच्यात गुंतवले तर त्याचं 60% दराने जरी व्याज पकडलं तरी 65,000 रुपये त्याला भेटतील. म्हणजे हे पैसे त्याने नुसते बँकेत जरी ठेवले FD मध्ये तरी त्याला 65,000 मिळतील. म्हणजे जी जमा रक्कम आहे 40% तिच्यावर मिळालेलं 43,000 पेन्शन आणि हे जे 60% आहे, 60% परत मिळालेले आहेत हे FD मध्ये गुंतवलं याच्यावरचं 65,000 व्याज असं जर पकडलं तर रिटायर माणसाला कमीत कमी 1,08,000 रुपये इतकं पेन्शन जे आहे ते पेन्शन मिळेल. या उलट UPS मध्ये, UPS ही जी स्कीम आहे या स्कीम मध्ये समजा अंतिम पगार 1 लाख असेल तर त्याच्या निम्मे म्हणजे 50,000 रुपये पेन्शन भेटेल. म्हणजे शेवटच्या 10 महिन्याचा सरासरी पगार जेवढा असेल त्याच्या त्याचा निम्मे पगार हा 50,000 रुपये पेन्शन जे आहे ते पेन्शन मिळेल. मात्र त्याने जी जमा केलेली रक्कम आहे, वास्तविक त्याची जमा रक्कम ही खूप जास्त आहे. UPS मध्ये 2 कोटी 33 लाख रुपये हे सरकारकडे जमा आहेत आणि 2 कोटी 33 लाख पैकी सरकार किती देणार आहे, तर फक्त 80,000 पगार असलेल्या कर्मचाऱ्याला 24 लाख रुपये देणार आहे. कारण 6 महिन्याचा जो पगार आहे त्या पगाराच्या 10% म्हणजे साधारणतः 12 महिन्याचा जो पगार आहे त्या 12 महिन्याच्या पगाराचा 20% जेवढी रक्कम असेल तेवढी रक्कम त्याला दिली जाईल. समजा जी 24 लाख रुपये सरकार देणार आहेत हे FD मध्ये गुंतवले 60% दराने तर त्याचं 12,000 रुपये व्याज भेटेल. म्हणजे 50,000 पेन्शन प्लस 12,000 व्याज तर 62,000 रुपये हे पेन्शन जे आहे ते UPS मध्ये मिळेल. NPS च्या मानाने हे पेन्शन जवळपास 46,000 कमी आहे, कारण NPS मध्ये 40% पेन्शन आणि 60% परत आलेले पैसे याच्यावरचं जर व्याज पकडलं तर जवळपास 1,08,000 इतकं पेन्शन भेटेल. इथं फक्त 62,000 पेन्शन मिळेल, म्हणजे 46,000 रुपयाचा दर महिन्याला जोपर्यंत कर्मचारी जिवंत आहे तोपर्यंत लॉस आहे. तसंच हे जे 7,000 रुपये सरकार जास्त देते आहे त्याच्या मोबदल्यामध्ये जे गुंतवलेले 2 कोटी 33 लाख रुपये सरकार जे आहे ते आपल्याजवळ ठेवणार आहे, म्हणजे कर्मचाऱ्याला त्याच्यापैकी फक्त 24 लाख दिले जाणार आहे. म्हणून UPS ही जी स्कीम आहे ही UPS scheme जरी पेन्शनची हमी देत असली किंवा 50% पेन्शन आम्ही खात्रीशीररित्या देऊ अशी हमी देत असली तरी कर्मचाऱ्यांचा आर्थिक दृष्टिकोनातून जर विचार केला तर UPS पेक्षा NPS ही जी पेन्शनची जी जुनी पेन्शनची जी स्कीम आहे सरकारची ही जास्त फायदेशीर आहे. कारण या स्कीममध्ये कर्मचाऱ्यांना रिटायर झाल्यानंतर 60% म्हणजे खूप पैसा एकदम मिळणार आहे. तसंच जो 40% जमा राहणार आहे त्याच्यावर पेन्शन देखील बऱ्यापैकी पेन्शन प्राप्त होणार आहे. पण UPS मध्ये 50% पेन्शन मिळेल, परंतु जो रिटर्न येणारा पैसा आहे, जो सरकारकडे तुमचा जमा आहे, हा पैसा अत्यंत कमी पैसा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे एक प्रकारे सरकार जे आहे ते सरकार UPS च्या माध्यमातून कर्मचाऱ्यांचा जो जमा झालेला पैसा आहे या जमा झालेल्या पैशावर डल्ला मारण्याचा प्रयत्न जो आहे तो डल्ला मारण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणून कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने UPS पेक्षा NPS ही जी स्कीम आहे ती कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने योग्य राहील असं मला वाटतं. तर या पद्धतीने गणिती पद्धतीने NPS आणि UPS या दोन्ही स्कीमा ज्या आहेत त्या आपण समजून घेतल्या आणि याच्यामध्ये फायदा तोटा काय हेही जाणून घेतलं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.